सुगंधी चंदन, रक्तचंदन, साग असेल. खरं तर ह्या तीन महत्त्वाच्या झाडांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तस्करी होते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अजून एका झाडाला प्रचंड मागणी आहे आणि जे झाड आज विलुप्त होण्याच्या मार्गावरती आहे. सुगंधी चंदन आणि रक्तचंदन यांच्यापेक्षा महाग असणारं हे झाड नेमकी कोणतं, जे आज दुर्मिळ झालंय? त्या झाडाची मोठ्या प्रमाणावरती तस्करी केली जाते. ते झाड म्हणजे खैर, ज्या झाडाला वैज्ञानिक नाव आहे सेनेगालिया कॅटॅचू. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की का होते या झाडाची तस्करी, काय आहे असं या झाडामध्ये? खैर झाडाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत इतकी मागणी नेमकी का आहे? हे झाड कुठे सापडते? याला मोठे होण्यासाठी किती कालावधी लागतो? आता तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतो. परंतु आजचा आपला जो काही असणारा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खैर झाडाशी रिलेटेड आहे. भारताच्या जंगलांमध्ये अनेक दुर्मिळ झाडं आपली जीवनरेषा टिकून आहेत आणि त्यातलं एक महत्त्वाचं झाड म्हणजेच खैर. परंतु आज हे झाड संकटात आहे एका काळ्या बाजारामुळे, तस्करीच्या सावटामुळे. खैर झाडापासून मिळणारा कत्था हेच खैराच्या झाडाच्या खरं तस्करीचं मुख्य कारण. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की कत्था म्हणजे नेमकी काय आहे? खरं तर कत्था हा एक गडद तपकीर रंगाचा पदार्थ आहे, ज्याला बनवण्यासाठी एक विशिष्ट प्रोसेस आहे. त्याला बनवण्यासाठी खूप सारा वेळ लागतो. आता कत्था आणि या कत्थ्याचा होणारा उपयोग नेमकी काय आहे याच्यावरती आपण एक नजर टाकूयात. आता आपण जे काही पान खातो त्या पानासोबत चघळवण्यासाठी कत्थ्याचा वापर केला जातो. कत्था हे पानाच्या पुडीतला असणारा एक मुख्य घटक. कत्था हा चवीला थोडासा कडसर आणि थंड असतो, म्हणून तोंडाला स्वाद आणि थंडावा देतो. सुगंध आणि रंगासाठी सुद्धा याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. गुटख्याला विशिष्ट चव आणि रंग देण्यासाठी कत्था वापरला जातो. त्याचबरोबर कत्थ्याचे औषधी उपयोग सुद्धा अनेक आहेत. अँटीसेप्टिक, जंतुनाशक, मुख दुर्गंधी, घसा खवखवणे किंवा हिरड्यांची सूज यावरती सुद्धा कत्थ्याचा उपयोग केला जातो. अँटीडायरेक्टिक आणि अँटी इन्फ्लॅमेटरी, पोटाच्या तक्रारीमध्ये कत्थाचा वापर केला जातो. अन्न क्षेत्रामध्ये सुद्धा कथ्थ्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर होतो. नेमकी काय वापर केला जातो ते आपण पाहूयात. अनेक ठिकाणी कत्था नैसर्गिक रंगद्रव्य म्हणून या खाद्यपदार्थांमध्ये वापरतात. मुख्यत्वे करून मिठाईमध्ये सुद्धा वापरतात. आता सौंदर्य प्रसाधने आणि हर्बल उत्पादन यामध्ये सुद्धा कथ्थ्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. आता केसांचे रंग बनवण्यासाठी कथ्थ्याचा उपयोग केला जातो. आयुर्वेदिक फेस पॅक किंवा स्क्रीन ट्रीटमेंटसाठी सुद्धा कथ्थ्याचा वापर केला जातो. आता इतर औद्योगिक वापर नेमके काय आहेत? तर रंग बनवण्यासाठी टॅनिंग आणि डायनिंग इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा कथ्थ्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर भारतामध्ये बनवला जाणारा जो काही कत्था आहे याला जागतिक बाजारपेठेमध्ये मोठं मार्केट आहे. लाकूड, कापड, कातडं हे रंगवण्यासाठी कथ्थ्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. विशेष करून डार्क ब्राऊन टोनसाठी सुद्धा कथ्थ्याचा वापर केला जातो. मात्र वन विभाग आणि पोलिसांचे अनेक प्रयत्न असून सुद्धा तस्कर खैराचं झाड तोडतात, त्याची बेकायदेशीर वाहतूक करतात. खरं तर खैराचं झाड हे अत्यंत हिरवगार असतं आणि या झाडामुळे आपला परिसर आपल्याला हिरवा ठेवता येतो. परंतु बाहेरचे लोक येऊन या झाडाला तोडून देतात. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि उत्तर भारतातील काही भाग हे खैराच्या तस्करीचे मुख्य केंद्र बनले आहेत. खैर तोडण्यासाठी विशेष परवाना लागतो. आता आपण पाहतो की खैर शेती सुद्धा केली जाते. ज्या पद्धतीने आज आपण पाहतो की चंदन शेती, मग ते सुगंधी चंदन असेल, रक्तचंदन असेल, तुमचं साग असेल, याची लागवड केल्यानंतर तुम्हाला महसूल विभागाकडे नोंद करावी लागते. तुमचा असणारा सातबारा उतारा त्याच्यावरती सुद्धा तलाठी कार्यालयातून तुम्हाला त्याची नोंद करणं अपेक्षित असतं. त्याच पद्धतीने खैराची सुद्धा शेती मोठ्या प्रमाणावरती लोक करायला लागलेत, कारण त्याला असणारी जागतिक बाजारपेठेमध्ये जी मागणी आहे आणि एक शेतकरी कुठंतरी दिवसेंदिवस बदलत चाललाय. अनेक लोक आहेत जी फळबागेला कंटाळलेत आणि आता ते रक्तचंदन असेल, सुगंधी चंदन असेल, निलगिरी असेल, बांबू शेती असेल आणि आता खैराची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लोक लागवड करायला लागले. बिना परवाना झाड तोडणं हा खरं तर कायद्याने गुन्हा आहे. जर खैराची वृक्ष वाचवायचे असतील तर आपल्याला जागरूक व्हावे लागेल. कडक कायदे, संवेदनाशील प्रशासन आणि सर्वात महत्त्वाचं निसर्गावर प्रेम करणाऱ्या पिढ्या आज खरं तर राहिल्याच नाही. तो जंगलातले प्रत्येक झाड खैराचं आहे असे समजून त्याचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. जंगल वाचले तर आपलं भविष्य वाचेल, जंगल वाचले तर आपलं भविष्य वाचेल, तरच आपल्या पुढल्या पिढ्या वाचतील. त्याच्यामुळे आपण ठरवायचे.